आज एम आय डी सी बाबतचा जो काही जी आर निघायचा आहे तो निघाला आणि आता त्या तिथली जी काही सरकारी जमीन आहे तीच पहिली आपण अधिक्रेज करतो आणि त्याच्यावरती एम आय डी सी लागली जाणार आहे त्याच्यानंतर त्याची डेव्हलपमेंट जी प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे आणि त्याच्यानंतर मग प्रत्यक्षातला वगैरे पडून उद्योजक येतील आणि साक्षात आपल्याला प्रत्यक्षात ती एम आय डी सी साकारली असेल पण याला जरी दोन तीन वर्षाचा कालावधी जाणार असेल तर अकोल्याच्या दृष्टीने हा एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि त्याचं मला खात्री संपूर्ण अकोलेकरांना अकोल्याची इंटरांची इंटर आहे त्याला सगळ्यांना दो साहेब दोन हजार एकोणावीसला ला निवडणुकीपूर्वी जो तुम्ही शब्द दिला होता तो आज मी तिला पूर्णत्वा जाते काय भूमिका आहे तुमची त्याबाबत जे काही मी दोन हजार एकोणीसला शब्द दिले होते त्यातला पहिला उपजिल्हा रुग्णालयाचा जे शब्द होता तो पाळला जातो आहे त्याचबरोबर एम आय डी सीचा जो काही शब्द दिला होता तो पण आता त्याची सुरुवात होती म्हणजे प्रवीण अधिक्रहण होते किंवा तिथं प्रत्यक्षात त्याच्यावरती औद्योगिक वसाहत म्हणून लागलं जाणार आहे तर त्यामुळं आणि अजून एक पिंपल कॅनचा धरला असे अनेक जे शब्द दिले होते मायबाबजनतेला जे माझ्याकडनं पाळले जात आहे त्याचा मला मनस्वी आनंद आहे मी माझ्या शब्द सुरू माझी वाटचाल होती माझ्या लोकांचा आनंद